हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी बनवणार आहे एकदम असे हेल्दी, प्रोटीनने भरपूर असलेले आणि एकदम छान असे लाडू. रोज एक जर खाल्ला थंडीमध्ये तर खूप हेल्दी आहे, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत.
तर लाडू बनवण्यासाठी तर मी 100 ग्रॅम मखाना घेतला आहे, जवळपास हे 250 ग्रॅम फुटाणे आहे. तुम्ही अर्धा किलो पण घेऊ शकता. त्यानंतर 100 ग्रॅम बदाम आहे, 5-6 इलायची घेतला, 100 ग्रॅम काजू आहे, डिंक अंदाजेच घेतलेला आहे होता तो, 50 ग्रॅम पिस्ता, त्यानंतर 50 ग्रॅम ह्या भोपळ्याच्या बिया, ह्या थोडेसे जास्त घेतले कारण माझ्याकडे जास्त होते, 100 ग्रॅम असले. आणि बाकी हे तिन्ही 50 ग्रॅम आहे जवस, त्यानंतर चिया सीड्स आणि अक्रोड, एवढं सगळं आहे. यामध्ये फक्त आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, हे चाळून घ्यायचं, हे भाजून घ्यायचं आणि हे थोडंसंच भाजायचं आणि हे डिंक जो आहे ना तो तळून घ्यायचा आहे. तर सर्व काही मी आता तुमच्यासोबत शेअर करते, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर सर्वात आधी इथं मी बदाम आणि काजू जे आहे ते कढईमध्ये छान भाजून घेते, म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर आहे निघून जाईल. आणि तुम्ही काही जे साहित्य नाही भाजलं तरीही चालतं, पण कसे ना हे जर भाजून घेतलं ना आपण तर आपले जे लाडूस आहेत एकदम खमंग खरपूस असे छान चविष्ट होतात. म्हणून सगळे जे आहे ते साहित्य इथं मी भाजून घेते. त्यानंतर इथं भोपळ्याच्या बिया, त्यानंतर टरबूजाच्या बिया, पिस्ता आणि अक्रोड जे आहे तर ते सगळं काही भाजून घेणार आहे एकासोबतच, म्हणजे खूप जास्त आपला वेळही वाचतो आणि मेन म्हणजे पटकन कामही होतं नाही, यांना काही सारखाच वेळ लागतो भाजण्यासाठी त्यामुळे. आणि त्यानंतर मग मी इथं भाजून घेत आहे जवस आणि चिया सीड्स असतं ते, तर थोडेसे कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आणि जवस कशी लवकर तडतडायला लागते त्यामुळे मंदच आचेवरती सगळं जे साहित्य आहे आपलं ते भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी हे पण छान भाजून घेत आहे दोन्हीचे दोन्ही पण. आणि जे आपलं सर्व साहित्य जे आहे ना ते छान भाजून घ्यायचं. आणि जवस तर तुम्हाला माहीतच आहे वेट लॉससाठी एकदम परफेक्ट आहे आणि सध्या थंडी पण आहे आणि ती गरम पण असते, त्यामुळे खूप चांगली आहे. असं तर तुम्ही जवस खाऊ शकतात, जवसाची चटणी खाऊ शकतात आणि वेट लॉससाठी पण जवस खूप फायदेशीर ठरते. त्यानंतर इथं मखाना घेतलेला आहे. तर मखाना खूप हेल्दी आहे आपल्या बॉडीसाठी, जसं आपले सगळे बाकीचे ड्रायफ्रूट आहे त्याच पद्धतीने मखानाही खूप चांगलं असतं. तर थोडंसं इथं मी भाजून घेते, जसं आपल्याला मिक्सरमध्ये त्याची फाईन पावडर करायची आहे. तर बघा इथं असं थोडंसं क्रंची झालं ना, हाताने असा दाबून बघायचं, जर फुटायला लागला तर समजून घ्यायचं आपला मखाना जो आहे तर छान भाजून झालेला आहे. तर मी तुम्हाला हे सांगायचं राहिलं की यामध्ये आपल्याला खजूर पण टाकायची आहे. तर खजूर तुम्हाला माहीत आहे डेट्स किती आपल्या बॉडीसाठी पूर्ण जे आहे ते हेल्दी आहे, लहान मुलांसाठी पण खूप हेल्दी आहे. तर हे लाडू लहान मुलंही खाऊ शकतात असे हे लाडू आहेत. तर बघा आपले मखाना जे आहे ते भाजून झालेले आहे. हाताने दाबून बघायचं, त्याचं जर क्रंची झाले असतील, भुगा होत असेल तर समजून घ्यायचं आपला मखाना जो आहे तर छान भाजला गेलेला आहे.
आणि सगळं साहित्य एकदम परफेक्ट आहे. जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर प्रोटीनची आपल्याला खूप गरज असते त्यावेळेस, आणि सध्या थंडी आहे त्यामुळे आपण हे लाडू बनवायलाच पाहिजे. जसं आपण खारीक खोबऱ्याचे डिंकाचे लाडू बनवतो त्याच पद्धतीने. तर इथं मी डिंक घेतलेला आहे, थोडंसं डिंक होता माझ्याकडे, म्हटलं चला टाकूयात, आपले लाडू जे आहेत आणखीनच हेल्दी बनतील. त्यामुळे मग मी ते डिंक जो आहे तर तुपामध्ये थोडंसं तळून घेतलेला, चांगला तळून द्यायचा आतमध्येपर्यंत, म्हणजे व्यवस्थित तळला जातो आणि मग तो आपल्याला बारीक करताना खूप जास्त त्रासही होत नाही. आणि व्यवस्थित तळला म्हणजे ना तर व्यवस्थित सगळ्या गोष्टी ज्या आहे तर पचायलाही तो चांगला असतो, म्हणजे पचण्यासाठी पण. आणि जर तुम्ही थोडासा मध्ये कच्चा राहिला तर त्याचा असं बारीक भुगा जो आहे ना तर तो होणार नाही. त्यामुळे तर बघा इथं चांगला मी तळला होता तसं वाटीनेच मी त्याचा भुगा करून घेते. तर काही गरज नाही मिक्सरला फिरवायची किंवा काही नाही बारीक करायची पण गरज नसते, किंवा हाताने जरी दाबून घेतलं ना तुम्ही लगेच भुगा होतो. फक्त एवढंच आहे की तुपामध्ये छान मंद आचेवरती तळून घ्यायचं, छान फुलला गेला पाहिजे. त्यामुळे तर त्यानंतर इथं तुम्ही बघितलं जर सर्व जे साहित्य होतं, सर्व ड्रायफ्रूट, त्यानंतर मखाना सर्व काही भाजून घेतलेलं आहे. फुटाणे भाजायची काही गरज नाही, कारण ते ऑलरेडी आपण भाजलेलेच आहे. आणि आजच नेमकं फुटाणे मी घेतले. आणि बघा मला लाडू पण बनवायचे होते योगायोगच. बघ इथं काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, त्यानंतर सूर्यफुलाच्या बिया, त्यानंतर पंपकिन सीड ज्या होतं ते सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि बघा त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि या पद्धतीने सगळं जे आहे ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर याच पद्धतीने मी सगळं बारीक करून घेतलं. त्यानंतर मखानाही बारीक करायचा आहे. मखाना लगेच बारीक होतो, लगेच त्याची पावडर तयार होते आणि पिल्लूला पण खूप आवडतं. त्यानंतर इथं मी फुटाणे घेतलेले आहे. तर फुटाणे जे आहे ना ते चाळून घ्यायचे, कारण काय होतं ना त्यामध्ये आपले टरकल असतात हरभऱ्यांचे आणि मग ते आपल्या दाताखाली टचर टचर नको लागायला. आणि चाळून घेतलं म्हणजे कसं व्यवस्थित छान आपले लाडू जे आहेत ते बनतील. त्यामुळे मग मी ते चाळून घेत आहे, बाकी दुसरं काही चाळायची गरज नाही. तर याच तुम्ही अर्धा किलो पण फुटाणे यामध्ये टाकू शकतात. तर बघा इथं मी फुटाणे जे होते ते चाळून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला करायचं आहे तर तूप गरम करायचं आहे. तर इथं मी अंदाजेच अर्धी वाटी तूप घेतलं असेल, खूप जास्त तुपाची काही गरज पडत नाही. त्यानंतर इथं मी 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तुम्ही 250 ग्रॅम टाकू शकता जर जास्त गोड लाडू तुम्हाला आवडत असेल तर. आणि तुपामध्ये आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे ना, त्याचा काही पाक वगैरे काही बनवायचं नाही. फक्त बघा असं पातळ झालं ना तर समजून घ्यायचं आपलं जे आहे तर लाडूसाठी तयार झालेलं आहे. फक्त वितळून घ्यायचं तुपामध्ये, दुसरं काही करायचं नाही. तर बघा ह्या पद्धतीने मी तुम्हाला आता दाखवतेच आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर. फक्त आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं हे जे आहे ते थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत इथं मी जी खजूर होती ना ते मिक्सरमध्ये बारीक होत नव्हती, कारण मिक्सर बंद पडत होतं, कारण खजूर कशी असते ना ती मिक्सरला चिपकून बसते. तर मी अशीच मग सुरीने थोडी तिला बारीक बारीक कट करून घेतलं आणि ना त्याच्यामध्ये खजूर जी आहे ना चांगली मिक्स करायची, कारण खजूर मिक्स व्हायला ना थोडासा वेळ लागतो, कारण ती लवकर मिक्स होत नाही, ओलसर असते आणि बाकीचं आपलं सगळी पावडर असते. त्यामुळं सगळे हातांनी ना तर पूर्ण जे आपलं मिश्रण जे तयार झालेलं आहे लाडूसाठी तर त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जे की आपण गुळा आणि तुपाचं जे पाक बनवलेलं, पाक नाही म्हणता येणार याला, मिश्रणच म्हणा, कारण पाक बनवलेलाच नाही, फक्त गुळ आपण वितळून घेतलेला आहे.
तर मस्त छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरमच आहे तर तेच टाकले म्हणून मी असं हे झारेने हलवते, कारण चटका बसेल. गूळ हा गरमच असतो आणि तूपही गरम आहे, त्यामुळे पूर्ण थंड नाही होऊ द्यायचं, थोडंसं गरम असतानाच टाकून द्यायचं, म्हणजे आपल्याला लाडू जे आहे ना छान होतं. कारण पूर्ण जर तुम्ही थंड होऊ दिलं ना ते पुन्हा गूळ जो आहे ना तो ड्राय होऊन जातो, त्यामुळे ओलसरच आहे ना, म्हणजे थोडंसं गरमच आहे लगेच टाकायचं. फक्त एवढंच आहे की गॅस बंद केल्या केल्याने टाकायचं, कारण ते खूपच गरम असतं, डायरेक्ट आपल्या लाडूचं जे साहित्य आहे ते शिजून निघेल, त्यामुळे थोडंसं गरम राहू द्यायचं. बघ इथं मला चटका बसत होता म्हणून मग मी असं झाऱ्यावरती दुसऱ्या हाताने चोळून घेत होते, कारण ते छान मिक्सही होत होतं आणि दोन्ही कामं माझे जे होते ना ते इझी होत होते. बघा मी सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे, तरी पण पुन्हा एकदा हाताने जे आहे ना ते छान मिक्स करून घेते, म्हणजे एकजीव झाला ना तर सर्व काही व्यवस्थित होईल त्यामुळे. आणि आता पूर्ण जर जे होतं खजूर, त्यानंतर मी तूप आणि गूळ टाकलं, ते छान जे आहे तर छान एकमेकाला मिक्स झालेलं आहे. सर्व आपल्या लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलं आणि असं हातावरती जे आहे तर चोळून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या वगैरे काही असतील तर त्या निघून जातील वरती पकडून, कारण गूळ गरम असतो आणि तूपही असतं, त्यामुळे गुठळ्या वगैरे होतात थोड्याफार, तर त्या अशा मोडून घ्यायच्या, खूप जास्त नाही होत एखादी अर्धी झाली तर. आणि या पद्धतीने मस्त लाडू वळून घ्यायचे. बघा लगेच वळल्या जातात, खूप जास्त मेहनत घ्यायची पण गरज नाही आहे. आणि मस्त असता हेल्दी प्रोटीनयुक्त वेट लॉससाठी पण मस्त असा छान लाडू जो आहे तर आपला तयार झालेला आहे. बघा तुम्ही इथं बघू शकता आता. आणि गरम गरम छान बांधून घ्यायचे, म्हणजे पटकन बांधल्याही जातात आणि खूप जास्त काही मेहनत पण नाही या लाडूंना, झटपट होतात, खूप जास्त वेळही बनवायला लागत नाही. तर बघा इथं मस्त छान जे आहे तर सर्व लाडू मी याच पद्धतीने वळून घेते आणि मग तुम्हाला वळून झाल्यानंतर दाखवते. आणि बघा नेमकं यावेळेस लाईट गेलेली, त्यामुळे तुम्हाला एवढं क्लिअर दिसत नसेल.
तर मस्त healthy Protein Rich ladoo तयार झालेले आहे. काय काय साहित्य घातलं तुम्हाला दाखवलेलंच आहे. एकदम मस्त होतात आणि रोज एक खाल्ला ना तर खूप हेल्दी आहे. म्हणजे सगळे आजार जे आहे आपले त्यावर रामबाण उपाय म्हटलं तरी चालेल. आणि सगळ्याच गोष्टी आहे, वेट लॉससाठी पण आहे आणि थंडीसाठी ते एकदम पौष्टिक असे आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कसे झाले आहे नक्की सांगा.
तर एक मी तुम्हाला इथं तोडून दाखवते. बघा आतमध्ये किती सॉफ्ट आणि मस्त छान क्रंची असे आपले लाडू जे आहेत ते बनवून तयार आहे, एकदम पेढ्यासारखे, खायलाही मस्त आणि एकदम प्रोटीन जे काय जे शब्द असतील हेल्दीमध्ये तर ते सगळे आपले जे लाडू आहे तर मस्त प्रोटीन रिच तयार झालेले, वेट लॉससाठी पण फायदेशीर असे हे लाडू आहे. तर नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, thank you.